नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या हेडलाईन्स. पुण्यात पावसाचा कहर, शहरात एन डी आर एफ दाखल, आर्मीला देखील तयार राहण्याच्या सूचना. चोवीस तासात चार जणांचा मृत्यू तर एक जखमी. वेळ पडल्यास नागरिकांना एअरलिफ्ट करा, महत्त्वाच्या कारणाशिवाय घराबाहेर पडू नका, पूर परिस्थितीवरून सीएम शिंदेंच्या सूचना. सरकारसोबत आता शून्य संपर्क, छगन भुजबळ म्हणजे येवल्याचा गेंडा, देवेंद्र फडणवीसांमुळे भाजपचे वाटोळे, मनोज जरांगे पाटील पुन्हा कडाडले. अब्दुल सत्तारांनी सिल्लोडचा पाकिस्तान केला, परंतु तरीही त्यांची संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती, अंबादास दानवेंचा भाजपावर निशाणा. चौवेचाळीस प्रवाशांनी भरलेल्या शिवशाही बसला भीषण आग, संपूर्ण बस भस्मसात. शेगावहून अकोल्याला जाताना घडली घटना. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात, भर पावसात यात्रा मुंबईवरून पुण्यात फुलेवाड्याकडे. जरांगेंच्या अटक वॉरंटमध्ये माझा काय संबंध, गेल्यावेळी त्यांनी माझ्या आईचा उद्धार केला, आता उपोषणामुळे पुन्हा आरोप लावला फडणवीस. पालकमंत्री आणि प्रशासनाने सतर्क राहून मदत करावी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची विजय वडेट्टीवार यांची मागणी. आणि पंचगंगेने धोका पातळी ओलांडली, कोल्हापूर सांगली चिंतेत, सतेज पाटलांची कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे धाव, अलमट्टी नियोजनाची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भाजपच्या नेत्या पंकजाताई मुंडे या विधान परिषदेवर नुकत्याच आमदार म्हणून निवडून गेल्या आहेत. त्यामुळे दिनांक सव्वीस जुलै रोजी येणारा त्यांचा वाढदिवस यावर्षी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांकडून साजरा करण्याची तयारी चालू होती. मात्र पंकजाताई मुंडे यांनी समर्थकांच्या आत्महत्येमुळे व्यथित झाल्याने वाढदिवस साजरा करणार नसल्याचे जाहीर केले आहे. हार तुरे नको, फक्त शुभेच्छा आणि फक्त एक एस एम एस करा असे आवाहन पंकजाताई मुंडे यांनी राज्यभरातील कार्यकर्त्यांना एका व्हिडिओद्वारे केले आहे. पंकजाताई यांनी म्हटले आहे की वाढदिवसाच्या दिवशी ताई तुम्ही कुठे भेटणार अशा प्रकारचे संदेश मिळत आहेत. तथापि हार तुरे, सत्कार, बडेजाव असा कोणताही उत्सव स्वरूपात वाढदिवस साजरा करणे हे सध्या परिस्थितीत समर्पक वाटत नाही. त्यामुळे केवळ आपल्या प्रेमरूपी एका एस एम एसवर वाढदिवसाच्या शुभेच्छा व आशीर्वाद द्या असेही त्यांनी म्हटले आहे. तर सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी भगवान भक्ती गडापासून परळीपर्यंत महापुरुषांना वंदन करत दौरा करणार असल्याचे पंकजाताई मुंडे यांनी जाहीर केले आहे.
शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा येथील सामाजिक कार्यकर्ते गोकुळ सानप यांनी पाटोदा तालुक्यातील दासखेड अंतर्गत येणाऱ्या आरगडे, पवार, शिंदे, निर्मळ, गोरे वस्तीवरील विद्यार्थ्यांचे हाल दोन किलोमीटर चिखल तुडवीत शाळेत जावे लागते या मथळ्याखाली गोकुळ सानप रायमोहकर यांनी दिनांक वीस जुलै रोजी फेसबुक पोस्ट केली होती. या फेसबुक पोस्टची तात्काळ दखल घेत दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी माजी महसूल मंत्री सुरेश अण्णा धस यांनी गोकुळ सानप यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क केला आणि छान पोस्ट केली, गोकुळजी तुमचे अभिनंदन, हा विषय लागलीच मार्गी लावतो, काळजी नसावी असेही सुरेश धस यांनी गोकुळ सानप यांना सांगितले. त्यामुळे बीड जिल्ह्यात स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्यानंतर जर कोणी खरा लोकनेता असेल तर ते सुरेश अण्णा धस हेच आहेत अशी चर्चा सामान्य ग्रामस्थांमध्ये ऐकण्यास मिळत आहे. दोन दिवसांपूर्वी बीड स्थानिक गुन्हे शाखेने बार्शी नाक्यावर दोन आरोपींना पकडून त्यांच्याकडून दहा मोटारसायकली जप्त करण्यात आल्या होत्या. बीडच्या शिवाजीनगर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की आज दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता बीड शहरातील अंबिका चौकात एक इसम विधी संघर्षग्रस्त बालक हा चोरीच्या मोटरसायकलसह उभा आहे अशी माहिती मिळताच police constable Aghav, police constable Rahade, police constable Sarnikar यांनी अंबिका चौक येथे जाऊन सुझुकी एक्सेस मोटरसायकल ताब्यात घेऊन सदर व्यक्तीस विचारपूस केली असता त्याने ही दुचाकी श्रीरामनगर बीड येथून चोरून आणल्याची कबुली दिली. त्याला पकडून सखोल चौकशी केली असता त्याने आणखी दोन दुचाकी चोरल्याचे सांगितले. एक विना नंबर काळ्या रंगाची युनिकॉर्न तर एक पॅशन प्लस जप्त करून त्याच्या चेसिस नंबरवरून माहिती काढली असता एक दुचाकी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तर दुसरी दुचाकी ही लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद आहे. तर सुझुकी ॲक्सेस बीड श्रीरामनगर येथून चोरल्याचे निष्पन्न झाले. ही कारवाई बीड_पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाणे प्रमुख खेडकर, पोलीस कॉन्स्टेबल सुदर्शन सारणीकर, रवींद्र आघाव, बाळू रहाडे यांनी केली असून अधिक तपास रवींद्र आघाव हे करत आहेत. तेलंगणाप्रमाणेच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचीही सरसकट पीक कर्ज माफ करावे व पीक विमा भरण्याची मुदत पंधरा दिवसांनी वाढवावी अशी मागणी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा आमदार सुरेश वरपुडकर यांच्या नेतृत्वात काँग्रेस किसान सेल अध्यक्ष श्रीधर देशमुख व काँग्रेसच्या शिष्टमंडळाने परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या एका निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या वर्षभरापासून शेतकऱ्यांच्या मालास कवडी मोल भाव मिळत आहे.
चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीन विक्री करून तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति बॅग सोयाबीन बियाणे खरेदी करावे लागत आहे. सध्या जिल्ह्यात सतत रिमझिम पाऊस सुरू असल्याने रोगराईमुळे पिकाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे सरसकट पीक कर्ज माफी लवकरात लवकर जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी आमदार वरपुडकर, इरफान उर रहमान खान, भगवान वाघमारे, धोंडीराम चव्हाण, शहर अध्यक्ष नदीम इनामदार, किसान सेलचे अध्यक्ष श्रीधर देशमुख, गुलमीर खान, प्रवक्ते सुहास पंडित, विनोद कदम, विनय बांटिया, पवन निकम, प्रल्हाद अवचार, सुदर्शन कदम, अमजद खान यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. महाराष्ट्र शासनाने पंचवीस जुलै हा सांस्कृतिक दिन म्हणून साजरा करण्यात यावा असे सांगितल्याने त्या निमित्ताने आदर्श विद्यालय खालापुरी येथे सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सहकार्य भावना, एकमेकांप्रती प्रेम, सामुदायिक भावनेचा प्रचार, मुलांच्या सुप्त गुणांना वाव देणे, शिक्षक विद्यार्थी यांच्यातील दरी कमी करणे, अभिव्यक्तीला चालना देणे इत्यादी उद्देशांसाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी केंद्र प्रमुख सोनसळे यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी, बालकलाकारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत त्यांच्यातील सुप्त गुणांचे दर्शन घडवले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सोनसळे बीबी, नेहरकर, कंठाळे, पाखरे, वनवे, बागडे, Misal madam, Pawar madam, Dalvi madam, Jaybhaye madam इत्यादी शिक्षक व शिक्षिकेंची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.